नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या पेडगाव हिंदकेसरी मैदान संपन्न होत आहे. या मैदानाचे गटाचे लाईव्ह लॉट्स मित्रांनो सकाळी दहा वाजल्यापासून काढायची सुरुवात झाली आहे. मित्रांनो, रती महारथी टॉपचे नंदी विविध भागातून मित्रांनो नंदी अ, या मैदानात मित्रांनो आले आहेत. तसेच मित्रांनो, या मैदानासाठी आपला सर्वांचा लाडका सुभाष तात्या मांगडे, दुसरं गार्डन कात्रजकरांचा सुंदर मित्रांनो सज्ज झाला आहे. सुंदरचा पायरा कोण? तर मित्रांनो, नाशिकचा सुंदर म्हणून बैल आहे. या बैलासोबत सुंदर बॉसचा पायरा झाला आहे आणि सुंदर नक्की उद्या कोणत्या गटात पळणार ही आपल्या सर्वांना आतुरता आहेच. तर गट क्रमांक ऐंशीमध्ये तास क्रमांक सहा वर तास क्रमांक चारवरून सुंदर बॉस आणि सुंदर आपला पळताना दिसेल गट क्रमांक ऐंशीमध्ये तास क्रमांक चारवरून. तसेच मित्रांनो, सप्तहिंद केसरी भारतसुद्धा या मैदानासाठी सज्ज झाला आहे. भारतचा पायरा आहे वजीर नाईन वन सिक्स. ही गाडी लागली आहे गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक दहावरती. पब्लिकने मित्रांनो गाडी लागली आहे गट क्रमांक बावीसमध्ये तास क्रमांक दहावरती. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैल बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.